त्यामध्ये आपल्याकडे खडकी पोलीस स्टेशन येथे सत्तावीस नोव्हेंबर रोजी एक गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये एन डी पी एसचे विविध सेक्शन लावण्यात आले होते. तीनशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस सी आर नंबर अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये किमान एक किलो वन पॉईंट वन किलोग्रॅमचा गांजा आपल्याकडे हस्तगत झाला होता. छत्तीस हजार रुपयाचा आपल्याकडे हा गांजा हस्तगत झाला होता, ज्यामध्ये तुषार चेतन वर्मा हा मूळचा राहणारा दिल्ली आणि इथे राहणारा सुसगाव येथील आरोपीला आपण अटक केले होते. यामध्ये आपण या आरोपीला अटक करण्यात आलं होतं, ज्याकडून एक किलोचा गांजा हा हस्तगत केला होता. त्याच्यावरून आपण बॅक ट्रॅकिंग करून यांनी गांजा कुठून आणला याच्याबाबतचा तपास केला आणि पुढे आपल्याला दोन आरोपी हे निष्पन्न झाले, सुमित देडवाल आणि अक्षय महेर. या दोन आरोपींना आपण ताब्यात घेतलं होतं. त्यांच्यासोबत तपास केल्यानंतर त्यांनी काही आपल्याला फ्लॅट्स दाखवले, त्या फ्लॅट्समध्ये आपण छापेमारी केली. त्यावेळेस एक मिनिट, त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्टली तिथं काही भेटलं नाही, पण ज्यावेळेस आपण त्याचा मोबाईल आणि इतर डिलिव्हरी ॲप्स हे ज्यावेळेस आपण तपासले त्यावेळेस दोन ॲड्रेसेस आपल्याला सापडले आणि त्यामधील एका फ्लॅटमध्ये आपल्याला ओजी कुश गांजा उगवण्याची एक छोटीशी लॅबोरेटरी आपल्याला तिथे सापडलेली आहे. तर कुश गांजा हा उगवला जातो, ज्याची किंमत मार्केट व्हॅल्यू भरपूर असते. त्याचं टी एच ए कंटेंट हा फार जास्त असतो, ज्याच्याने अंमलामध्ये फार लवकर हे अंमल सेवन करणारे लोक येतात. हा स्टेमलेस आणि सीडलेस गांजा असतो, याला हायड्रोपोनिकली ग्रो केलं जातं. तर हे अशा प्रकारे आर्टिफिशियल क्लायमेट कंट्रोल सिस्टम त्यांनी तिथे वापरली होती आणि त्याप्रमाणे तिथे गांजा उगव उगवून त्याला पुढे डिलिव्हरी करण्याचा हा पूर्ण त्यांचं रॅकेट होतं. यामध्ये मुख्यतः हा गांजा उगवून हा लोकल एरियामध्ये डिस्ट्रीब्यूट करण्याचं नेटवर्क हे व्हेरियस ॲप्स, डिलिव्हरी ॲप्सचा वापर करून हे केलं जात होतं. स्पेशली आपल्या तपासामध्ये एक पर्टिक्युलर ॲपचं नाव आलेलं आहे, ज्याच्यामध्ये hyper logis hyper local logistics app आहे ती, ज्यामधून एका जागेवरून दुसऱ्या जागी डिलिव्हरी केल्या जातात. या डिलिव्हरी मेकॅनिझममध्ये बेसिकली एखा एखादं चीप क्वालिटीचं ते टी शर्ट असतं, त्यामध्ये ड्रग्स गुंडाळले जातात, त्याला पॅक केले जातात आणि त्या ॲपच्याद्वारे ते पोहोचवले जातात विविध कस्टमर्स पर्यंत. तर अशा प्रकारे या दोन आरोपींना आपण अटक केलं होतं. पिंपरी चिंचवड या जागी हे राहणारे दोन्ही आरोपी आहेत. मुख्यतः या पूर्ण रॅकेटमध्ये सर्व उच्च शिक्षित आरोपी आपल्याला दिसून येतात. मोस्ट ऑफ देम जे आहेत ज्यांनी एम टेक केलेलं आहे. यामधील एक आरोपी युनिव्हर्सिटी ऑफ मेलबर्न येथे पुढे पी जी करण्यासाठी जाणार होता आणि प्रॉब्ली एक्स्ट्रा जी पॉकेट मनी आहे त्यासाठी त्याने हे केलेलं असावं. यावेळेस ज्यावेळेस आपण पुन्हा एकदा बॅक ट्रॅकिंग केली तर एक आरोपी आपल्याला निष्पन्न झाला जो मुंबईतील होता. त्या आरोपी च्या घरामध्ये पण आपण छापेमारी केली. घाटकोपर येथील हा राहणारा आरोपी आहे, मलय देडीवाला हा ह्या हे या आरोपीचं नाव आहे. या ज्यावेळेस याच्या घराची आपण झडती घेतली त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारचे N D P S substances याच्याकडून आपल्याला भेटले. दोन कोटी एक्क्याऐंशी लाखाचे साधारणतः हे सबस्टन्सेस होते. त्याचबरोबर याच्या बॅक ट्रॅकिंगमध्ये ज्यावेळेस गेलो आपण त्यावेळेस आपल्याला अजून एक आरोपी निष्पन्न झाला, स्वराज भोसले, हा राहणारा कोंढव्याचा आहे. याला आपण गोव्यावरून अटक केलं होतं आणि या आरोपीला ज्यावेळेस आपण अटक केलं त्यावेळेस एन डी पी एसचे ड्रग्ज कशा प्रकारे खरेदी आणि विक्री केले जातात याबाबतचं एक डिटेलमध्ये इंटरोगेशनमध्ये आपल्याला अनेक गोष्टी दिसून आल्या. याच्या इंटरोगेशनमध्ये असं दिसून आलं की डार्क वेबचा वापर करून एका एका वेबसाईटवरून, विशिष्ट वेबसाईटवरून हे सर्व ड्रग्स हे याची डील होते. यामध्ये सिग्नल ॲपचा वापर केला जातो. सिग्नल ॲपचा वापर करून त्यामध्ये प्रत्यक्ष बोल बोलणी करून हे ड्रग्सची बेसिकली खरेदी केली जाते. डार्क वेबचा जो प्लॅटफॉर्म आहे त्यामध्ये बायर्स आणि सेलर्स याला एकत्रित आणण्यासाठी हा फोरम आहे आणि त्याच्यावरून हे बायर्स आणि सेलर्स एकत्रित येतात आणि सिग्नल सारख्या ॲपवरून ॲक्च्युअल डील होते. याचं पेमेंट सिस्टम बिटकॉइन आणि विविध क्रिप्टोकरन्सीच्या द्वारे हे बेसिकली पेमेंट याचं होत असतं. असं जसं सर्वांना माहिती आहे की क्रिप्टोकरन्सी ट्रॅकिंग आणि सीझिंग हे थोडंसं चॅलेंज आहे सिक्युरिटी फोर्सेससाठी आणि त्यामुळे इझिली पेमेंट हे ते करू शकतात. यामध्ये आम्हाला दिसून आलं तपासामध्ये आणि टेक्निकल अनालिसिसवरून हे दिसून येत आहे की हे जे ड्रग्स आहेत हे व्हाया थायलंड भूटानला जायचे, भूटानवरून आपल्याकडे आसाम मार्गे हे आपल्यापर्यंत येत होते. यामध्ये एक जी गोष्ट निदर्शनास येत आहे की इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट जे असतात जे आपल्याकडे इम्पोर्ट होतात त्याच्यामध्ये हे ड्रग्स कन्सील करून आणले जात होते. तर जसं आपल्याला इथे काही एल ई डीचे स्ट्रिप्स दिसत आहेत, L E D L E D strips जे आहेत त्याचे जे बॉक्सेस असतात त्यामध्ये हे ड्रग्स कन्सील केले जातात आणि तिथून हे एल ई डीचे इक्विपमेंट ज्यावेळेस इम्पोर्ट होतात त्यासोबत हे ड्रग्स पण इम्पोर्ट होत असतात. यामधील भूटानचे काही आरोपी आणि थायलंडचे काही आरोपी सध्या आपल्याकडे निष्पन्न आहेत. त्याच्यावर पण L O C circular, lookout circular हे काढण्याची प्रक्रिया सध्या ऑनगोईंग आहे. त्याचबरोबर क्रिप्टो करन्सीमध्ये तपास फायनान्शियल दृष्टिकोनातून आपण केला. त्यामध्ये पंचवीस वॉलेट्स हे आपण निगराणीवर ठेवले होते. त्यापैकी तीन वॉलेट सीज करण्यामध्ये आपल्याला यश आलं. त्यामध्ये आपल्याकडे जास्त आपल्याला मुद्देमाल भेटला नाही, एक लाखाचा मुद्देमाल त्यामध्ये बेसिकली क्रिप्टोकरन्सी व्हॅल्यू आहे. पण जे पंचवीस वॉलेट्स आहेत त्यांना फ्रीज करण्याची प्रक्रिया आपल्याकडे सध्या चालू आहे, ज्यामध्ये तीन कोटीपेक्षा जास्त क्रिप्टोकरन्सीच्या व्हॅल्यूचे मुद्देमाल म्हणजे कर हे फंड्स त्यामध्ये आहेत. त्याचबरोबर पाच बँक अकाउंट आपण सीज केले होते, ज्यामध्ये सध्या पाच लाखाचा हा मुद्देमाल आहे. मोठ्या प्रमाणात ट्रान्झॅक्शन्स आहेत, याच्यामध्ये पुढील तपास चालू आहे. पाच आरोपी याच्यामध्ये सध्या अटक आहेत. टोटल मुद्देमाल तीन कोटी पंचेचाळीस लाखाचा मुद्देमाल आतापर्यंत सीज आहे आणि क्रिप्टोकरन्सी आणि बँक अकाउंट्स याच्यामध्ये सीज आहेत. पुढील तपास चालू आहे. यामध्ये अनेक अँगल्स आपल्याला दिसून येतील, ज्याच्यावर सखोल तपास केला जाईल.